परांडा तालुक्यातील पत्रकार संघटनेचे तालुका अध्यक्षपद व इतर पदांची निवडणूक प्रक्रिया अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडली. या निवडणूक प्रक्रियेमध्ये परांडा तालुका अध्यक्ष या पदाची धुरा मुजीब काझी यांच्याकडे देण्यात आली. त्याचबरोबर उपाध्यक्ष, सदस्य, सचिव, सहसचिव, संघटक इत्यादी पदाची निवड करण्यात आली. या निवडणूक प्रक्रियेमध्ये धाराशिव जिल्ह्याचे व्हॉइस ऑफ मीडिया जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश काशीद, जिल्हा संघटक रवींद्र तांबे, जिल्हा संघटक सदस्य अलीम शेख व परांडा तालुक्याचे माजी तालुका अध्यक्ष प्रमोद वेदपाठक यांनी या निवडणूक प्रक्रियेमध्ये मोलाचं सहकार्य केलं. त्याबद्दल सर्व जिल्हा बॉडीचं परांडा तालुका या संघटनेच्या वतीने हार्दिक स्वागत. त्याचबरोबर या निवडणूक प्रक्रियेमध्ये एकूण 22 पत्रकार सदस्यांनी आपली मते ऑनलाईन प्रक्रियेमध्ये नोंदवून तालुका अध्यक्ष निवडला. अतिशय पारदर्शक खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही निवडणूक प्रक्रिया पार पडली.
व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेची आज नूतन कार्यकारिणीसाठी बैठक घेण्यात आली. ऑनलाईन प्रक्रिया पार पडली. यामध्ये तालुका अध्यक्षपदी माजी मुजीब काजी याची निवड केली व कार्यकारिणी सर्व निवडण्यात आली. त्याबद्दल सर्व पत्रकार बांधवांचे मी आभार व्यक्त करतो. सर्वांच्या सहकार्य यापुढेही मला लाभतील व आम्ही एक चांगला व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेची टीम या तालुक्यात निर्माण करून दाखवू, एवढी या प्रसंगी ग्वाही देतो.
व्हॉइस ऑफ मीडियाची बैठक परांडा येथील शासकीय विश्रामगृहामध्ये आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेच्या अध्यक्षांची निवड प्रक्रिया आज पार पडली. अतिशय सर्व सदस्य या ठिकाणी सहभागी झाले. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आमची ऑनलाईन निवडणूक पार पडली. त्याबद्दल मी जिल्हा उपाध्यक्ष या नात्याने सर्वांचं मी अभिनंदन करतो. तसेच या परांडा तालुका व्हॉइस ऑफ मीडियाच्या नूतन तालुका कधी आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक मुजीबजी काजी साहेबांची या ठिकाणी निवड झाली. त्यांचं मी जिल्हा कार्यकारिणी व तालुक्याच्या वतीने मी त्यांचं मनोगत अभिनंदन करतो. यापुढेही परांडा तालुक्यामध्ये व्हॉइस ऑफ मीडियाचे जे अजेंडा असेल, जे उपक्रम असेल, ते आम्ही वेळोवेळी चांगल्या पद्धतीने राबवू आणि यापुढे आम्ही दर्जा कार्यक्रम घेऊ, अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो. सर्वांनी मिळून काम करू या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.